25 ऑगस्ट. आपली वृत्ती परिस्थितीत अडकलेली असल्याने आपल्याला समाधान नाही. आपण स्वप्नात असतो तोपर्यंत स्वप्नच खरे आहे असे वाटते. त्याचप्रमाणे जोपर्यंत भगवंताचे सत्यत्व आपल्याला नीट समजत नाही तोपर्यंत हे सर्व मिथ्या असणारे जग आपण भ्रमाने सत्यच मानित असतो. प्रपंच मिथ्या वाटला की भगवंत सत्य हे कळते. आपला मार्ग चुकला आहे एवढे जरी समजले तरी सत्याकडे जाता येते. मन विषयाकडे लावून नाही समाधानाचा अनुभव येणार. समाधान जिथे भंगते तो मार्ग खास चुकीचा आहे. जे चिरकाल राहते तेच खरे सत्य होय. मुंगळा गुळाच्या खड्याला चिकटतो त्याप्रमाणे मान तुटली तरी आपण विषय सुख सोडित नाही. याला काय करावे? जे अनुभवाने खरे शहाणे होतात ते या विषय सुखाचा त्याग करतात व ज्यांची ही विषयाची आसक्ती सुटली त्यांनाच ते मिथ्या आहे हे प्रत्ययाला येते. आपले समाधान का बिघडते? आज आहे त्यापेक्षा निराळे असावे असे वाटते म्हणून. जो जिन्नस जेथे ठेवला आहे ती जागा सोडून आपण त्रिभुवन जरी शोधले तरी तो सापडत नाही. त्याप्रमाणे ज्या वस्तूमध्ये समाधान नाहीच त्यामध्ये कितीही शोधले तरी ते आपणास मिळत नाही. समाधान फक्त भगवंताजवळ आहे. समाधानाशिवाय इतर गोष्टींनी आपल्या जीवाची तळमळ व हुरहुर नाहीसे होणार नाही. खरे म्हणजे आपली वृत्ती परिस्थितीत अडकलेली असल्यामुळे ती स्थिर राहत नाही, म्हणून आपल्याला समाधान नाही. आपण ज्या कार्यासाठी आलो ते कार्य झाले की समाधान होते. मग जोपर्यंत आपल्या कृतीने आपणास कधीही समाधान होत नाही तोपर्यंत आपण त्या कार्यासाठी आलो नाही असे म्हणायला काय हरकत आहे? मनुष्य आहे त्या स्थितीला कंटाळून सुख मिळावे यासाठी जे करायला जातो ते शेवटी दुःखाचेच होते. म्हणून आहे त्या परिस्थितीत समाधान मानण्यास शिकावे. आपण भगवंतासाठीच आलो आहोत व त्याच्या प्राप्तीमध्येच आनंद आहे. जगातील कोणतीही दृश्य वस्तू, मग ते राजाचे वैभव असो किंवा विद्वानांची विद्या असो, आपल्याला मनाचे स्वास्थ्य देऊ शकत नाही किंवा ते नेऊ शकत नाही. मन भगवंताजवळ गुंतेल तेव्हाच त्याला स्वास्थ्य मिळेल. त्याकरिता नेहमी भगवंताचे नामस्मरण करावे, त्याचे गुणवर्णन ऐकावे, त्याच्याशिवाय दुसरी गोष्ट काढूच नाही.
नामस्मरण हे जागे करण्यासारखे आहे. मिथ्या म्हणून प्रपंच करावा व भगवंताचे होऊन राहावे. नामाच्या उलट सांगतील त्यांच्यावर विश्वास ठेवू नये. कोरडा वेदांत ऐकू नये. प्रत्येक नामागणित भगवंताची आठवण होते, म्हणून नामच सर्वस्व मानावे. तीर्थक्षेत्रात किंवा संतांच्याकडे जाऊन वस्तू मिळवायची नसून समाधान मिळवायचे असते व हे नामस्मरणाच्या योगेच घडून येते. म्हणूनच नामात काय आहे हे सांगण्यापेक्षा ते घेतल्याने सर्व काही कळून येते. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. आगगाडीत ड्रायव्हरवर विश्वास ठेवून आपण स्वस्थ झोप घेतो, त्याप्रमाणे भगवंतावर पूर्ण श्रद्धा ठेवून काळजी न करता स्वस्थ राहावे. जय श्रीराम.